ग्रामीण साहित्य चळवळ म्हणजे संस्कृती टिकवण्याचं साधन, लेखक आनंदा खोंद्रे यांचं प्रतिपादन. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी व श्री संत गजानन महाराज प्रतिष्ठान आणि विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोची यांच्या संयुक्त विद्यमानं नुकतेच येथे मोठ्या उत्साहात तेविसावं छत्रपती शंभूराजे ग्रामीण साहित्य संमेलन पार पडलं. सकाळी विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोची या शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग, ग्रामस्थ व मान्यवर साहित्यिक मंडळी यांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडी काढण्यात आली. ग्रंथदिंडीचं पूजन हरिभक्तपरायण संजय गोंदकर यांच्या हस्ते करण्यात आलं. संमेलनाची सुरुवात प्रतिमापूजन माननीय सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक शिवराज कॉलेजचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व हबप संजय गोंदकर यांच्या वंदनानं संमेलनाची सुरुवात झाली. प्रास्ताविक सुरेखा कुंभार व स्वागताध्यक्ष अमित काकडे यांनी केलं. कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. याचवेळी कवी सरकार विलास पाटील इंगळी लिखित रानातल्या कविता व साहित्य संमेलन विशेषांक प्रकाशन माननीय डॉक्टर श्रीकांत पाटील, राष्ट्रपती शिक्षक पुरस्कार प्राप्त लेखक कादंबरीकार यांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळी उद्घाटन सत्रात आदरणीय सरपंच संतोष मोरे, शांतीनाथ पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. तसेच प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक कथाकथनकार लेखक आनंदा खोंद्रे सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मार्गदर्शन करताना ते म्हणाले की ग्रामीण साहित्य चळवळ हे संस्कृती जपण्याचं एक साधन आहे. आज मोबाईल व टीव्हीच्या जमान्यात लोकांना साहित्याची आवड निर्माण व्हावी यासाठी ग्रामीण भागात साहित्य चळवळ राबवण्याचं कार्य प्रत्येक साहित्यिक मंडळींना करायला हवं असं मत त्यांनी व्यक्त केलं. दुपारच्या सत्रात परिसंवादात प्राध्यापक कवी दीपक पवार रुकडी, सुरेखा वाडकर इचलकरंजी, सौविद्या खामकर गारगोटी यांनी महिला व मुली सुरक्षित आहेत का या विषयावर आपले विचार व्यक्त केले. तिसऱ्या सत्रात कथाकथनकार संमेलनाध्यक्ष आनंद आदरणीय आनंदा खोंद्रे सर यांनी बहारदार कथाकथन सादर केलं. चौथ्या सत्रात बहारदार तरी संमेलन आदरणीय प्राध्यापक कवी रवींद्र महापुरे यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडलं. यावेळी प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी प्रसिद्ध कादंबरीकार यांनी कवी सरकार विलास पाटील लिखित रानातल्या कविता या पुस्तक प्रकाशनावर यांनी आपले मौलिक मौलिक विचार मांडून नवोदित साहित्यिकांना साहित्यिकांना मार्गदर्शन केलं. तसेच या संमेलनामध्ये अनेक नवोदित कवींनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये काव्यस्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत परळीचे कवी गोविंद पाठक यांचा प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक धाराशिवचे कवी सुभाष चव्हाण तसेच तृतीय क्रमांक अमर गंगधडे व उत्तेजनार्थ महेश काळिंगे नांदणे यांना देण्यात आला. परीक्षक अमर कांबळे, कवी दीपक पवार रुकडी यांनी केलं. या संमेलनात विद्या खामकर, सुरेखा वाडकर, कल्याणी भोसले, अनंत साळुंखे बार्शी, सौ सुष्मिता रेंदाळकर पुणे, सौ जयश्री गीताजय जयसिंगपूर, रशीद तहसीलदार इचलकरंजी, कांचन दत्त पाटील कोल्हापूर, श्रीमती सुषमा खोब साखरे या अनेक मुलामुलींनी यामध्ये सहभाग नोंदवला. शेवटी मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना माय मराठी, छत्रपती शंभूराजे प्रेरणापूर, समाजरत्न, समाजकार्य, आदर्श सरपंच पुरस्कार असे विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब ढोले, विजय पाटील, नारायण काकडे, सावकर हेगडे, नितीन पाटील, आनंद शेट्टी, दत्तात्रय देसाई, शीतल पाटील, श्री संत गजानन महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलीप सुतार व इतर मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विद्या खामगर, सुरेख सुरेख वाडकर यांनी केलं. शेवटी आभार प्रदर्शन बाळासाहेब डोळे, मुख्याध्यापक, विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोची यांनी केलं.